व्यक्तिमत्व विकास करताना स्वयंशिस्त असणे गरजेचे: पोलीस अधीक्षक संदीप घुगे. वेळेवर नियंत्रण, प्रयत्नात सातत्य ठेवा आणि कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम करायची तयारी ठेवा, असे मत आयुक्त सत्यम गांधी यांनी व्यक्त केले. तर व्यक्तिमत्व विकास करत असताना स्वयंशिस्त असणे गरजेचे असते. तसेच सध्या करिअरच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत, त्यामुळे ज्या क्षेत्रात आपल्याला आवड आहे ते क्षेत्र निवडून यशस्वी व्हा, असे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह येथे आयोजित करण्यात आलेला संवाद यशस्वी व्यक्तिरेखांच्या सोबत हा व्याख्यान प्रसंगी आयुक्त सत्यम गांधी आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे बोलत होते. मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने IAS आणि IPS होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी संवाद हा मौल्यवान मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, उपायुक्त स्मृती पाटील, न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर सूर्यकांत व्हावळ, बाबासाहेब आळतेकर, अतिश अग्रवाल, मंदार वसगडेकर आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हॅलो, नमस्ते. मला तर पहिला इथे बोलण्याची संधी दिली, मी त्यांचे धन्यवाद मानतो. तर माझा प्रश्न गांधी सरांना आहे. तर सर, अनेक विद्यार्थी वर्षानुवर्ष तयारी करत असतात पण अपयशी ठरतात, यामागचं मानसिक कारण काय आहे?
मला फक्त एवढंच म्हणायचे आहे की जर तुम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करत आहेत तर कुठेतरी तुमच्या स्ट्रॅटजी चुकलेला आहे. म्हणजे तुम्ही रिफ्लेक्शन करा की नेमकी मला जर अपयश ठरलं, मला फेल्युअर भेटलं तर कुठल्या कारणाने भेटलं आणि त्याच्यावर तुम्ही फोकस करा. आणि परत मी सांगतो की दर दिवस जर तुम्ही प्लान्ड मॅनरमध्ये, डिसिप्लिनमध्ये तुम्ही वर्क केला, नक्कीच सफलता मिळेल. आणि दोन तीन अटेम्प्ट, तीन अटेम्प्टच्या नंतर मला असं म्हणायचे आहे की तुम्हाला बॅकअप ऑप्शन पण ठेवला पाहिजे.
Jai Hind ma'am and sir. Sir, I am Mumtaz Lad, currently in final year mechanical engineering, Walchand College. Sir, I have this urge, sir, की मला हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे. जसं की आता 10 पॉईंट आणायचं आहे, आपल्याला जॉब पण मिळायला हवा, आता UPSC पण करायचं आहे, मग परत आपण आर्मीमध्ये जाऊया का? मग अशा खूप साऱ्या गोष्टी सर. आता माझं वय 21 असलं तरी आहे. मग सर, त्यांना आपण कर्ब कसं करायचं आणि एका गोष्टीमध्ये आपलं एनर्जी कसं चॅनलाइज करायचं? कारण आता मी संयोगाने की दोन डिग्री एकत्र घेतोय, BA plus engineering सुद्धा. मग ते असं होतं की आपण हे करूया, ते करूया, ते करूया, हे करूया. आणि जसं सर तुम्ही रिकमेंडेड आहात SSB मधून, तसं मी पण सर रिकमेंडेड होतो, पण अनफॉर्च्युनेटली मेरिट आउट झालो, 142 रँक आला माझा. पण आता ते असं होतं की आर्मी जाऊ की मग सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाऊ, मग ते थोडंसं कन्फ्युजन आहे. म्हणजे प्रश्न सर्वांसाठीच आहे, फक्त सर जरा कळेल तर बरं होईल.
त्याच्यानंतर मी पण NDAचं एक्झाम दिलं होतं आणि NDAच्या एक्झामच्या नंतर SSB बँगलोरमध्ये मला आर्मीमध्ये पण सिलेक्शन, एअरफोर्समध्ये पण सिलेक्शन झालं होतं. आणि त्याच्यानंतर ऑल इंडिया रँक 242 येऊन मी मेरिट इन पण होतो, परंतु मेडिकल काही कारण असल्यामुळे, कलर ब्लाइंडनेस असल्यामुळे त्या ठिकाणी मला मेडिकली आउट डिक्लेअर केलं होतं. त्यामुळे मला एक थोडाफार इम्पॅक्ट पण झाला होता की एवढा करून पण शेवटच्या मोमेंटला असा झाला. पण सबको पता होगा कि जब हम लोग वो नाव पे पैर रखते हैं तो हम लोग डूबने का ज़्यादा चान्सेस रहता है. तो तुम्ही पण एवढंच लक्षात ठेवा, एक खूप छान गोष्ट आहे की तुम्ही वेगळ्या वेगळ्या डिग्री एकच वेळी घेताय, ते अकॅडमिक्स वाईज खूप छान आहे. परंतु जर तुम्हाला काही फॉर एक्झाम्पल जॉबसाठी अप्लाय करायचं आहे तर कमीत कमी माझी इच्छा अशी इच्छा आहे, मला माझी असं म्हणणं आहे की एक वर्ष किंवा 2 वर्ष एकच एमवर फोकस केला पाहिजे. मला पण बरेच लोक सांगत होते की तुम्ही पण MA करा आणि UPSC पण करा. मी MAमध्ये ॲडमिशनच नाही घेतलं नाही की मला तो नाही करायचा, मला ह्याच्यावर 2 वर्ष कमीत कमी फोकस करायचे आहे. 1-1.5 वर्ष तुम्ही पूर्ण एकाग्रपणे एकच गोष्टीवर फोकस करा, त्याच्यानंतर पुढच्या already you have options of money.
मध्ये जर तुम्ही डिसिप्लिननी आणि टाइम वेस्ट ना करून तुम्ही जर अभ्यास केला, मेहनत केला तर नक्कीच 25 वर्ष, जसं आज मी 25-26 वर्षाची आहे, उस टाइम पहुंच के जब आप पीछे देखोगे की मी स्कूलच्या वेळी किंवा कॉलेज असताना खूप अभ्यास केला, त्याच्या आज मला बेनिफिट आणि त्याच्या आज मला फळ मिळतोय. तर हे जर तुम्ही लक्षात ठेवला तर कुठल्याही एरियामध्ये तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. की तुमच्या जे फ्रेंड सर्कल आहे, तुमच्या जे सर्कल फ्रेंड राहू द्या, तुमच्या जे सर्कल आहे त्याच्यामध्ये त्यांनाच ठेवा जे तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ऍड करणार. काही मोठा गोष्टी करायच्या आहे, काही मोठा अधिकारी बनायचे आहे तर मला बाहेर जावं लागेल. आणि हे आजच्या परिस्थितीत खरंच ट्रूथ आहे की तुम्ही जर असा म्हणतोय की आम्ही ह्याच ठिकाणी राहून सगळी गोष्टी करणार तर आपल्याला कम्फर्ट झोनच्या बाहेर जावं लागेल. कम्फर्ट झोनमध्ये की जे काही आपल्याला आत्ता तुम्ही आजच्या दिवशी जे काही तुम्ही करतात, पुढच्या दिवशी किंवा नेक्स्ट दिवशी, नेक्स्ट मंथ, नेक्स्ट वीकमध्ये आजच्या पेक्षा तुम्हाला 10% जास्त मेहनत करायची आहे, 10% जास्त अभ्यास करायचा आहे.
माझं इथं सर्व विद्यार्थ्यांना हेच आव्हान असेल की आपल्या व्यक्तिमत्व विकास होताना आपण स्वयंशिस्त स्वतःला लावणं तेवढंच गरजेचं आहे. हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, कारण की ही शिस्त आपल्या अंगी अगदी लहानपणापासून असावी, ज्याचा उपयोग, ज्याचा फायदा आपल्याला आयुष्यभर करता येईल.
जसं आज तुम्ही तिकडे बसलात, उद्या तुम्ही इकडे येऊन बसणार आहात, तर तेवढं आपण आपला व्यक्तिमत्व विकास होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. आपलं उद्दिष्ट काय आहे, आपलं मोटिव्ह काय आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही ना केवळ सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये या, कोणत्याही क्षेत्रामध्ये गेलं, वैद्यकीय सेवा, परमशेट्टी सरांचं उदाहरण समोर आहे. तुम्ही एखादा वैज्ञानिक म्हणा, जसं मी आता APJ Abdul Kalam यांचं नाव घेतलं, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये गेले तरी त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याकडून समाजाला काही देणं आहे का, समाजाचं काही ऋण फेडणं आहे का, त्या पदावर जाण्याचा किंवा त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च पदावर जाण्यामागचा उद्देश काय आहे, मोटिव्ह काय आहे, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. आणि स्पर्धेचं जग आहे आपण म्हणतो, स्पर्धा करत असताना दुसऱ्यापेक्षा मी एक पाऊल पुढेच आहे हे नेहमी आपल्याला दाखवता आलं पाहिजे. मग ते अभ्यास असेल, खेळ असेल, आपली गुणवत्ता ज्या चांगल्या विषयामध्ये आपल्याला दाखवायची आहे तिथं आपण जाणीवपूर्वक एक पाऊल हे पुढेच राहणं गरजेचं आहे. त्यामुळे मी आवर्जून सांगतो की सातत्य पण असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थ्यांनी कधी असं नैराश्याने खचून न जाता, आपलं लक्ष सहजासहजी सोडून न देता प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे.
लक्षात घ्या, तुमच्या वतीनं या मान्यवरांचा सत्कार किंवा त्यांच्यासाठी बोलण्यासाठी मी इथं उभी आहे. प्रथम माननीय SP साहेब असतील, आमचे घुगे साहेब आहेत, आमचे सत्यम गांधी साहेब आहेत, मॅडम ॲडिशनल मॅडम आहेत, बावरकर मॅडम, तसेच गिल्ला साहेब, सगळे NESM core कमिटीचे सगळे मेंबर्स, या सगळ्यांना अभिवादन करते पहिला की आपला वेळ इथं दिला. आणि तुमच्यासाठी फक्त 3 मिनिटात 3 गोष्टी सांगणार आहे. त्या प्रास्ताविकातूनच तुम्ही आजच्या कार्यक्रमाचं नियोजन प्रयोजन तुमच्या लक्षात येईल. प्रथम एकच सांगते की सगळ्यांनाच माहिती आहे की आजच्या रीलच्या जमान्यात गोष्टी मात्र आपण कुणीच ऐकत नाही, खरं आहे ना? गोष्ट आपल्याला माहीत नसते. एक लक्षात घ्या की दररोजच्या आयुष्य जगत असताना ज्या वेळेला घरी आपण घरातून बाहेर पडतो, ट्युशन्सला बाहेर पडतो, आपल्या लहान भावंडाचं काहीतरी कुरकुर होत असते, आई म्हणत असते लवकर उठ, आपण म्हणतो नाही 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 मी नाही उठत, मला नाही जायचं. रस्त्यावर येतो, जाता जाता कुणाला तर सायकलचा धक्का लागतो, आपण त्यालाही बोलतो, पुढं जातो काहीतरी होतं तिथंही बोलतो. आणि असं बोलत बोलत ज्या वेळेला तुम्ही तुमच्या कॉलेजला किंवा शाळेतल्या बाकावर जाऊन बसता, मला खरंच सांगा बेंचवर की ज्या वेळेला सकाळी आपलं कुणाशी वाजलेलं असतं, थोडंसं भांडण झालेलं असतं, त्यावेळेला कसं वाटतं हो? एनर्जी डाऊन झाल्यासारखी वाटते का नाही? हो की नाही? That's it. म्हणजे आपण जे पॉझिटिव्हली जर घेतलं तर पॉझिटिव्ह मिळतं. तेच घरात जाता जाता आईने रागवलं तर आई सॉरी आणि मला चहा दे किंवा मला दूध दे, मी जातो. बाहेर जरी कुणाला तुमचा धक्का लागला तरी अरे बाबा लागलं का रे, एखाद्या जाता जाता एखाद्या.
आपण अधिकारी म्हणून काम करताना वरिष्ठ किंवा पॉलिटिकल इंटरफेअर होतो का, आणि तो होत असेल तर तो आपण कसा फेस करता किंवा ते आव्हान तुम्ही कसं स्वीकारता? दोघांनाही मला तो प्रश्न, मी 25 वर्ष पत्रकारितेत घालवलेत, पण मी बघितले तर तुमचे अनुभव काय आहेत फक्त ते ऐकायसाठी इच्छुक.
आहे की प्रशासन हा शासनाचाच एक भाग आहे आणि शासनकर्ते जे आहेत ते लोकांमधून निवडून दिलेले आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. म्हणून ध्येय धोरणं बनवणं हे काम प्रशासनातील अति उच्च स्तरावरचं ते काम आहे. आपल्या समाजाकरता कायदे बनवणं हे विधिमंडळाचं काम आहे किंवा कायदेमंडळाचं काम आहे आणि ते त्याची अंमलबजावणी करणं, ते ध्येय धोरणं आणि कायदे हे प्रशासनाचं काम आहे. त्यामुळे त्याला हस्तक्षेप न म्हणता ज्या काही गोष्टी त्यांच्या निदर्शनास येतात, त्यांच्या नजरेत येतात किंवा त्या नियमांना धरून असतील नसतील याबाबतची जी काही चर्चा होते तर ती चर्चा हे प्रशासन आणि राजकीय प्रतिनिधी यांच्यामध्ये नेहमीच चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये गैर काही नाही आणि असणं गरजेचं पण आहे, तरच हेल्दी ॲडमिनिस्ट्रेशन करणं पण शक्य होणार आहे. कधी कधी होतं की आपलं मतभेद अशा काही गोष्टींमध्ये तयार होऊ शकतात, पण एक प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण जर वेळीच त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की ही नियम आहेत किंवा ही बनवलेली कायदे आहेत, तर मला वाटतं की कुणीच नाही की त्याच्यामध्ये प्रशासनाला काही चुकीचंही काम सांगेल किंवा करण्यासाठी विचारणा होईल.
धन्यवाद सर.
ह्याच्यामध्ये सर्वांना असं समजलं पाहिजे की आपला जे देश आहे ते लोकशाहीचा देश आहे. म्हणजे आपण चायना किंवा कुठला तरी डिक्टेटरशिप नाही आहोत ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लोकतंत्र नाही, लोकशाही नाही, इलेक्शन नाही. तर दोन प्रकारच्या एक्झिक्युटिव्ह असतात, एक पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह आहे, एक परमनंट एक्झिक्युटिव्ह आहे. परमनंट एक्झिक्युटिव्हमध्ये पोलीस प्रशासन, पॉलिटिकलमध्ये ज्यांना दरवर्ष किंवा दर 5 वर्षात निवडून यायचे आहे. तर नेमकी ती जे आहे ती लोक किंवा ते जनप्रतिनिधी लोकांचं मत आणि लोकांचं जे काही म्हणणं आहे ते रिप्रेझेंट करतात. आणि प्रशासन म्हणून, परमनंट म्हणून आणि लोकशाही म्हणून आमची संवैधानिक ड्युटी आहे की त्यांची जे काही म्हणणं आहे ते आम्हाला ऐकायचे आहे. आणि जसं SP सरांना सांगितलं की जर कुठल्या अशा बाबी आहे जे नियमाकुल नाही आहे किंवा जे नियमानुसार होऊ शकत नाही, त्याच्या बाबतीत एक चर्चा नेहमीच चालू असतो आणि जे काही नियमाकुल आहे ते आम्ही करतो आणि जे जे काही नियमानुसार नसतात ते आम्ही त्यांना तसं कॉम्युनिकेट करतो.